नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक manoj jarange Patil आज मध्यरात्रीपासून उपोषणावर बसतायत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी गेल्या वर्षभरापासून जरांगे आंदोलन करतायत, उपोषण करतायत. त्यांचं आज मध्यरात्रीपासून सुरू होणारे उपोषण हे सहावं उपोषण असेल, सहावं. म्हणजे एवढं उपोषण करूनही सरकार त्यांच्या मागण्या अजून मान्य केलेल्या नाहीत. त्यामुळे सरकारला एक संधी म्हणून त्यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा हत्यार उपसला आहे. मीडियाशी बोलताना जरांगे पाटील म्हणाले, सरकारकडे आम्ही नऊ ते दहा मागण्या दिल्या आहेत, त्याची तातडीने अंमलबजावणी झाली पाहिजे. मला राजकारणात जायचं नाही, पण आता तुम्ही निर्णय घेतला नाही तर नंतर आरडाओरडा करू नका, असा इशाराही जरांगे पाटलांनी सरकारला दिला आहे. सरकारला संधी म्हणून हे उपोषण आहे असंही त्यांनी जाहीर केलं आहे. त्यांच्या मागण्या स्पष्ट आहेत. त्यांचं म्हणणं आहे की सगळे सोयऱ्या सगळे सोयऱ्यांना आरक्षण द्या दिलं पाहिजे आणि सगळे सोयऱ्यांची व्याख्या, सगळे सोयरे म्हणजे कोण, ती व्याख्या आमच्या व्याख्येप्रमाणे अंमलबजावणी झाली पाहिजे. आचारसंहिता लागू, आता निवडणूक येते आहे, ते निवडणूक निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी या साऱ्या मागण्या मान्य करा असं जरांगे पाटलांनी बजावलं आहे. मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, हाही निर्णय तातडीने करा. शेकडो पुरावे आहेत, त्यामुळे निर्णय झाला पाहिजे असा जरांगे पाटलांचा आग्रह आहे. तीन तीन गॅझेट आहेत, ते तिन्ही गॅझेट लागू करा अशी त्यांची मागणी आहे. जरांगे पाटलांच्या मागण्या भरपूर आहेत आणि ते पुरावेही त्यासाठी देत आहेत. सरकार म्हणते आमचा अभ्यास चालू आहे आणि आता जरांगे पाटलांनी जरांगे पाटलांचा संयम जो आहे तो तुटतोय असं वाटायला लागलंय. कारण चक्क ते उपोषणाला बसले आहेत. त्यांनी म्हटलंय की आचारसंहिता लागू, निवडणूक आचारसंहिता लागू व्हायच्या आधी मागण्या मान्य करा. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर जरांगे पाटील काय करणार याची सरकारलाही टेन्शन आहे. जरांगे पाटलांनी जरांगे पाटील राजकारणात उतरले, विधानसभा निवडणूक त्यांच्या समाजाने लढवली, तर निवडणुकीचं गणितच उलटं पालटं होणार आहे. मराठवाडा पूर्ण महायुतीच्या हातून चालला जाईल. महाआघाडीचं सरकार रिपीट होण्यामध्ये अडचण अडचण येणार आहे, मोठा अडथळा आहे. सर एकनाथ शिंदेंनाही याची जाणीव आहे. आज मराठा संग्राम मुक्ती दिन, त्यानिमित्ताने मुख्यमंत्री औरंगाबादला येणार आहेत, संभाजीनगरला. त्यावेळी मुख्यमंत्री काही घोषणा करतात का, पॉझिटिव्ह घोषणा, याची सर्व मराठा समाज वाट पाहतोय. जर पॉझिटिव्ह गोष्ट नेमकी घोषणा झाली नाही तर समाज समाजाची अस्वस्थता वाढेल. त्यातून राजकारण आणि वातावरण एक सारच तापणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे यांची ही कसोटी आहे. शिंदे हे प्रकरण कसं हाताळतात, जरांगे पाटलांना ते वर्षभर हाताळत आले आहेत. आता आता ते काय घोषणा करतात, मराठा समाजाच्या आरक्षणाकडे कशा दृष्टीने पाहतात ते पाहायचं. कारण ही निवडणूक जरांगे पाटलावर केंद्रित आहे. जरांगे पाटलाच्या मागे मराठा समाज एकजुटीने उभा आहे. या समाजाने जर काही वेगळा निर्णय घेतला तर महायुती धोक्यात येऊ शकते. काय वाटते तुम्हाला, काही मुख्यमंत्री काही मोठी घोषणा करू शकतील? जरांगे पाटलांचं समाधान होईल? कॉमेंट करा. नमस्कार.